नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Gaonwala Techie या यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र नोंदणी व मुद्रांक विभाग यांच्यातर्फे जे शिपाई गट ड सर्व संवर्गातील दोनशे चौऱ्याऐंशी रिक्त पदासाठी जी भरती निघालेली आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्हाला या पदाचं नोटिफिकेशन डाउनलोड करायचं असेल, तुम्ही तर या ऑफिशियल वेबसाईटवर येऊन डाउनलोड करा या बटनावर क्लिक करून ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक मिळेल, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला अर्जाची लिंक बघायची असेल तर इथे तुम्हाला अर्जाची लिंकसुद्धा दाखवलेली आहे, यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे माहीत नसेल तर मी तुम्हाला आय बटनामध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी लिंक देईल, तिथून तुम्ही व्हिडिओचा फॉर्म कसा भरायचा फॉर्म कसा भरायचा असं संपूर्ण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तिथं तुम्ही तो व्हिडिओ पाहून तुमचा फॉर्मसुद्धा भरू शकता. तर चला मग सुरू करूया आपण. तर हे बघा मित्रांनो, आपण आता जे महाराष्ट्र मुद्रांक विभाग ह्यांचे जे ऑफिशियल वेबसाईटवरून जे नोटिफिकेशन डाउनलोड केलेले आहे ती अशी आहे. इथे तुम्हाला दाखवलेलं आहे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत ही जाहिरात क्रमांक आहे एक दोन हजार पंचवीस. जाहिरात क्रमांक दोन हजार पंचवीसमधली ही पहिली जाहिरात आहे. यामध्ये शासन नियम आणि निर्णय जे पण असतील ते तुम्हाला दाखवलेलं आहे आणि ते तुम्हाला सांगलेलं आहे सरळ सेवेने भराव्याच्या पदाकरिता I B P S मार्फत तुमची परीक्षा घेतली जाणार आहे, म्हणजे भरती घेतली जाणार आहे. तर आपण आता इथं सर्वात अगोदर या भरतीसाठी जे महत्त्वाच्या तारीख आहेत त्या संदर्भात जाणून घेऊया. तर इथं पहा मित्रांनो, अर्ज पद्धत ऑनलाईन पद्धतीने सुरू व्हायचा तारीख आहे बावीस चार दोन हजार पंचवीस आणि अर्ज शेवटची तारीख आहे दहा पाच दोन हजार चोवीस आणि पेमेंट करायची सुद्धा हीच शेवटची तारीख आहे दहा पाच दोन हजार चोवीस. आणि तुम्हाला हॉल तिकीट हे परीक्षेच्या दिनांकाच्या सात दिवस अगोदर मिळून जाईल. आता परीक्षेचा दिनांक हे तुम्हाला तुमच्या ईमेल I डीवर आणि एस एम एसद्वारे कळवलं जाईल आणि त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा ती पब्लिश केली जाईल. आता इथे काही अर्ज करण्यासाठी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही I D कसं बनवू शकता किंवा फॉर्म कसं भरू शकता, तुम्हाला काय गोष्ट करायला पाहिजेत, काही नाही करायला पाहिजे, हे सगळं सांगलेलं आहे. आणि इथं अजून एक गोष्ट सांगलेली आहे, ही परीक्षा सी बी टी म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, जी की I B P S मार्फत घेतली जाणार आहे. आणि याचे सेंटर हे महाराष्ट्रात इथे एवढ्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहेत, जसे की पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, लातूर, मुंबई आणि कोकण विभागातील खालील नमूद विविध शहरामध्ये केलेले आहेत. ठीक आहे. आता हे सर्व परीक्षा ह्या अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, M M R, Nagpur, Nanded, Nandurbar, Nashik, Parbhani, Pune, Sangli, Satara, Sindhudurg, Solapur, Yavatmal एवढ्या जिल्ह्यात परीक्षा सेंटर दिलेलं आहे. इथून तुमचे परीक्षा घेतले जातील. आता इथे तुम्हाला ह्या परीक्षेसाठी फीस सांगितलेली आहे मित्रांनो. फीसची जे स्ट्रक्चर आहे, ओपन कास्टसाठी ही हजार रुपये असणार आहे आणि जे रिझर्वड आहेत त्यांच्यासाठी नऊशे असणार आहे. जे अनाथ कॅटेगरीमधून येतात त्यांच्यासुद्धा साठी सुद्धा नऊशे रुपये ठेवण्यात आलेले आहे. आणि याच्यामध्ये माजी सैनिक आणि दिव्यांग माजी सैनिकांना परीक्षा शुल्क माफ करण्यात आलेले आहे. अर्ज हे फक्त ऑनलाईन पद्धतीनेच घेतले जाईल आणि परीक्षा शुल्कसुद्धा ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाईल. आणि त्या अजून काही तुम्हाला परीक्षा शुल्क ना परतावा आहे, म्हणजे रिफंड होणार नो याबद्दल सांगितलेलं आहे. ठीक आहे. अर्ज भरण्यासाठी काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही कोणत्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे, काय करायचं आहे, हे संपूर्ण माहिती तुम्हाला दिली आहे. आणि जर तुम्हाला काय प्रॉब्लेम आला असेल तर ते तुम्ही कुठं या नंबरवर कॉल करून सॉल्व करून घेऊ शकता. त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. इथे तुम्हाला प्रोफाईल कशी क्रिएट करायची किंवा मॉडिफाय कशी करायची याबद्दलसुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुम्हाला या जाहिरातीमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. आता हे जर मी प्रत्येक पॉईंट वाचत बसला तर व्हिडिओ खूप लांब होईल आणि तुम्हालासुद्धा बोर होईल. तुम्ही profile download P D F download करा आणि तिथून तुम्ही सर्व व्यवस्थितरित्या जे तुम्हाला माहीत करून घ्यायचं ते तुम्ही वाचू शकता. आता आपण जे महत्त्वाचा मुद्दा आहे त्यावर वळूया. आता इथं तुम्हाला काय डॉक्युमेंट आणि पेमेंट कसं करायचं, तुमचे डॉक्युमेंट फोटो कोणत्या साईजमध्ये असायला हवे, हे सर्व दिलेलं आहे. हे तुम्ही व्यवस्थितरित्या बघून घ्या मित्रांनो. ठीक आहे. आता ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर उमेदवारांनी त्यांची प्रणालीद्वारे तयार केलेल्या ऑनलाईन अर्जाची प्रिंट घ्यावी. म्हणजे तुम्ही एकदा अर्ज केल्यावर तुम्ही त्याचं प्रिंट काढून ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो, ते तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. आणि या वेबसाईटवर I B P S online I B P S dot in I G R C S F A B two thousand twenty five या संकेतस्थळावर बावीस चार दोन हजार पंचवीसपासून अर्ज भरणं सुरू होणार आहे असं सांगितलेलं आहे मित्रांनो. आता इथे काही सर्वसाधारण सूचना आहेत, ते तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्या. तुम्हाला जे योग्य असेल ते तुम्ही पाहून घ्या. ही मुख्य करून दहावी जे पास झालेले उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आहे मित्रांनो. जर तुमची दहावी पास झाले असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. हे शिपाई या पदासाठी अर्ज असेल. आता यामध्ये कागदपत्र कोणते लागणार आहे, जे पडताळणी वेळेस लागतील मित्रांनो, आता तुम्हाला लागणार नाही. ज्यावेळेस तुम्ही पास व्हाल आणि पडताळणी असेल त्यावेळेस तुम्हाला माहितीसोबत असलेली स्वयंघोषणापत्र, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, वयाचा पुरावा, जन्मदाखलेचा, ई बी सी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या घटकातील असल्याचा पुरावा किंवा कास्ट असेल, कास्ट नॉन क्रिमिनल, मग तुम्ही हँडिकॅप असेल तर त्याचं सर्टिफिकेट, माजी सैनिक असेल तर त्याचं सर्टिफिकेट, खेळाडूच्या आरक्षणामधून घेत असेल तर त्याचं सर्टिफिकेट, ह्या सर्व गोष्टीचं तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्हाला व्हेरिफिकेशनला जायचं आहे त्यावेळेस तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे. तर जाहिरातीतील नमूद पदाकरिता अर्ज केलेल्या परीक्षेतील पात्र ठरलेल्या उमेदवारांचे परीक्षापत्र, हॉल तिकीट करिता वेगळ्याने नवीन लिंक ही या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येईल. म्हणजे एकदा तुमचे हॉल तिकीट जनरेट झाल्यावर त्यासाठी तुम्हाला सेपरेट एक लिंक देईल, ती तुमच्या ईमेलद्वारे सुद्धा आणि मेलद्वारे सुद्धा आणि मोबाईल नंबर मेसेजसुद्धा तुम्हाला येऊन जाईल. आणि जर तुम्हाला नाही आला तर तुम्ही ह्या वेबसाईटवर येऊन ते लिंक चेक करू शकता. ठीक आहे मित्रांनो. आणि हे तुम्हाला परीक्षेच्या किमान सात दिवस अगोदर हे भेटून जाईल तुम्हाला तुमचं हॉल तिकीट. ठीक आहे मित्रांनो. आता आपण पाहूया की किती पदे आहेत आणि त्या अगोदर आपण शैक्षणिक अर्हता आणि याची पगार किती असणार आहे ते पाहूया मित्रांनो. या ब इथं बघा, आवश्यक शैक्षणिक अर्हता. इथे सरळ सेवे भरावयाच्या शिपाई पदासाठी शैक्षणिक अर्हता पुढील प्रमाणे आहे. उमेदवार हा किमान माध्यमिक शाळांत परीक्षा एस एस सी म्हणजेच दहावी उत्तीर्ण असायला हवं मित्रांनो. आणि इथं अजून असली कोणती अट ठेवलेली नाही की M S C I T असायला हवं किंवा इतर कोणती अट नाही. हे सर्वात चांगली संधी आहे मित्रांनो तुमच्यासाठी. फक्त जर दहावी झालेली असेल तर ही उत्तम संधी आहे. आणि इथं पहा मित्रांनो, तुमची वेतन श्रेणीसुद्धा पंधरा हजारापासून सुरू होऊन सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत वाढणार आहे मित्रांनो. तर हे एकदम चांगलं तुम्हाला सरकारी योजना पोस्ट ऑफिस इतरपेक्षा हे एकदम चांगली संधी आहे मित्रांनो. ही संधी तुम्ही सोडू नका. ठीक आहे मित्रांनो. आता इथे तुम्हाला बाकीच्या अजून काही अर्जासंदर्भातील माहिती दिलेली आहे, ती तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्या. आणि इथं पहा मित्रांनो, इथं आरक्षणाचा टेबल दिलेला आहे, म्हणजे कोणत्या आरक्षणास किती वयोमर्यादा असायला हवी. जसे खुल्या प्रवर्गासाठी किमान अठरा वर्ष आणि कमाल अडतीस वर्ष ही वयोमर्यादा आहे. तर मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरण्या अगोदर तुमची वयोमर्यादासुद्धा तपासून घ्या मित्रांनो. आणि ही बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी उमेदवाराचे वय वय ग्राह्य धरले जाणार आहे, म्हणजे या दिनांकापर्यंत ह्या लिमिटमध्ये तुमचं वय बसायला हवं मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तू ही संपूर्ण माहिती आहे. खूप लांब पी डी एफ दिसत आहे, तर तुम्ही ती व्यवस्थितरित्या आरक्षणाबद्दल संपूर्ण माहिती आहे ती तुम्ही व्यवस्थितरित्या बघू शकता. आणि शेवटी तुम्हाला मी इथं किती जागे आहेत मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. इथं पहा टेबल आहे, इथं अनुसूचित जातीसाठी टोटल एकोणतीस पदे रिक्त आहेत. आता इथं त्याच्यामध्ये सुद्धा सर्वसाधारण महिला, माजी खेळाडू असे डिवाइड केलेले आहेत, ते तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून पाहू शकता मित्रांनो. अनुसूचित जमातीसाठी तेरा आहे, भटक्या जमातीसाठी सात आहे, अशी एकूण दोनशे चौऱ्याऐंशी पदं आहेत मित्रांनो. आता तुम्ही म्हणाल ही पदं खूप कमी आहेत, पण मित्रांनो याची फीससुद्धा जास्त आहे, नऊशे रुपये आहे. त्यामुळे खूप कमी लोकं या परीक्षेला अप्लाय करतात. त्यामुळे तुम्हाला चांगला चान्स आहे मित्रांनो या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्याचा आणि सिलेक्ट होण्याचा. तर तुम्ही हा फॉर्म नक्की भरा मित्रांनो, जर तुम्ही दहावी पास असाल तर. हे बघा मित्रांनो, अजून इथं तुम्हाला परीक्षेमध्ये कशा प्रकारची परीक्षा घेतली जाणार आहे तिचा त्याच्यासुद्धा संपूर्ण इथं सिलेबस दिलेला आहे. म्हणजे इंग्रजी हे एकूण पंचवीस प्रश्न असतील परीक्षेमध्ये आणि पन्नास गुण असतील, म्हणजे एका प्रश्नासाठी दोन मार्काचा गुण असेल आणि त्याचं इंग्लिशमध्येच तुम्हाला आन्सर द्यायचा आहे आणि त्याच्यासाठी तीस मिनिट टाईम असेल. असे तुम्हाला इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित अशी एकूण शंभर मार्काचे पेपर असणार आहे आणि दोनशे त्याला मार्क असतील आणि एकशे वीस मिनिट म्हणजेच दोन तास हा टाईम असेल. तर हे संपूर्ण तुम्हाला एकाच वेळेस पेपर होऊन जाईल मित्रांनो. फक्त त्याच्यामध्ये मराठीसाठी पंचवीस प्रश्न असतील, इंग्रजीसाठी पंचवीस प्रश्न असतील, सामान्य ज्ञान पंचवीस आणि बौद्धिक चाचणीसाठी पंचवीस असे टप्प्याटप्प्यानं पंचवीस प्रश्न विचारले जातील. ठीक आहे मित्रांनो, प्रत्येक प्रश्नासाठी उत्तरासाठी पाच पर्याय उपलब्ध असतील मित्रांनो या परीक्षेमध्ये. तर हे होता परीक्षेचा प्रारूप आणि आपण आता आरक्षणसुद्धा पाहून घेतलेलो आहोत. यासाठी आपल्याला वयोमर्यादा काय असते ते सुद्धा पाहिलेलो आहोत आणि शिक्षण आणि इतर कोणते सर्टिफिकेट लागत असतील तर ते सुद्धा पाह बघितलो आणि त्यासोबतच आपल्याला या या भरतीमध्ये पगार किती भेटणार आहे जर आपण सिलेक्ट झालो तर ते सुद्धा आपण पाहिलेलं आहोत. तर अशा प्रकारे आपण जेवढी महत्त्वाची माहिती होती ती संपूर्ण पाहिलेलं आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर तुम्ही हे फॉर्म भरण्याचे इच्छुक असाल आणि तुम्हाला फॉर्म कसा भरायचा माहीत नसेल तर मी व्हिडिओच्या शेवटी आणि आय बटनामध्ये लिंक देईल, तिथून तुम्ही फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ पाहू शकता आणि हा फॉर्म भरू शकता. तर पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ व्हिडिओमध्ये. जर तुम्ही तेव्हापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मग मित्रांनो भेटूया पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.